सत एकूण इनाम झालाय सत्तावीस हजार. इनाम म्हणतात, बक्षीस म्हणतात. ओ, येताना काय आणलं नाही, जाताना काय न्यायचं नाही. खाली हात आया बंदा खाली हात जाएगा. क्या लेके आया बंदा क्या लेके जाएगा. माटी चुन चुन महल बनाया, माटी चुन चुन महल बनाया. तू कहे घर मेरा, मैं कहे घर मेरा, ना घर तेरा ना घर मेरा. संग चलेगा अकेला, उड़ जाएंगे एक, एक, एक दिन अकेला. खरे तर हो, टाळी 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 टाळी. आणि संपल्या कुस्तीमध्ये विशाल वांगे गंगापूर भालगाव मेंढीचा पैलवान विजय झाला. टाळ्या करा, टाळ्याच्या गदा स्वागत करा दोघांचाही. आणि कुस्ती मैदान संपल्याचं जाहीर करतो. सर्वांनी सुखरूप घराकडे जावा. धन्यवाद.